मूर्तिजापूरच्या नऊ तरुण युवकावर काळाचा घाला. मूर्तिजापूर इथं दिनांक तीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकराच्या सुमारास स्टेशन परिसरात राहणारे शेख अम्मार शेख वसीम वयवर्ष एकोणीस या युवकाचं आकस्मिक निधन झालंय. सोनोरी या भागात चांदणी धाबेचे संचालक हाजी वसीम यांचं अमरावती या ठिकाणी मोबाईल दुरुस्त करण्याचं काम करत होता आणि त्या ठिकाणी भाड्यानं राहायचे. शनिवारी संध्याकाळी घरी यायचे. सोमवारी परत अमरावती इथं आपल्या मोबाईल दुरुस्तीच्या व्यवसायाकडे निघून जायचे. अमरावती इथं शेख अम्मार भाड्याच्या घरात राहत होते. भाड्याचं घर सोडलं म्हणून ते शनिवार पूर्वीच आपल्या वडिलांकडे सोनोरी इथं आले. परंतु तीस ऑक्टोबर रोजी गुरुवारी अकरा वाजताच्या सुमारास आंघोळीला गेले असता शेख अम्मार या तरुण युवकाला चक्कर आली आणि तो खाली पडला. परिसरात लोकांच्या मदतीनं तातडीनं खाजगी रुग्णालय इथं आणलं, परंतु डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर हृदयविकाराचा प्राथमिक अंदाज जाहीर केला. या आकस्मिक निधनामुळं संपूर्ण मूर्तिजापुरात शोकाकुल वातावरण पसरलेलं आहे. सर्वत्र ठिकाणी हळहळ व्यक्त होतीये. या तरुण युवकाचा अंतिम संस्कार संध्याकाळी तीस ऑक्टोबर रोजी सात वाजता स्टेशन परिसर कब्रस्थानमध्ये होणार आहे. कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळल्यानं समाजातील लोक धीर देत आहेत. India news R seven मुख्य संपादक Anwar khan.
Akola जिले में आने वाले मुर्तिजापुर तहसील में दिल को दहलाने वाली और एक घटना घटी. अचानक नहाते नहाते एक युवक की मौत हो गई. मुर्तिजापुर में हाजी वसीम के लड़के शेख अम्मार की अचानक मौत के कारण सभी तरफ दुख की लहर नजर आ रही है. आज शाम मगरिब के बाद मुस्लिम कब्रिस्तान में दफन विधि की जाएंगी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.